हॅलो, नमस्कार.
हा, बोला बोला.
कुठून बोलताय साहेब?
मुंबई मुंबई.
मुंबईमध्ये कुठे?
जोगेश्वरी.
जोगेश्वरी, ओके. लग्नाचं कोण आहे?
मी स्वतः स्वतः.
तुम्ही स्वतःच. आणि काय करता?
बिझनेस आहे.
कसला?
कार्गोला एक कॉन्ट्रॅक्ट आहे फायर अलार्मचा.
बरं. आणि किती इन्कम होतं महिन्याचं?
40,000.
40,000. आणि शिक्षण काय आलं आहे?
12वी.
12वी. आणि कोणत्या जातीमध्ये आहात?
मराठा.
मराठा. मूळ गाव कुठे तुमचं?
मूळगाव घोणसरी, कुर्ली घोणसरी, फोंडाघाटच्या बाजूला, कणकवली तालुका.
फोंडाघाट. फोंडाघाट म्हणजे कणकवली.
कणकवली त्या बाजूला घोणसरी म्हणून गाव आहे.
हां, कणकवली म्हणजे कोकणात आलं. ओके.
हो, कोकणात कोकणात हो.
बरं, ठीक आहे. आणि घर आता राहताय ते जागा कशी आहे?
ते आता आमचे म्हाडाचे रूम आहेत, डेव्हलपमेंटला गेले आहेत आता आमचे रूम.
हां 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 हां
असं 750 कार्पेटचा फ्लॅट भेटणार आहे.
हां हां हां.
आमच्या म्हाडाच्या रूम मध्ये संडास बाथरूम आतमध्ये सगळं व्यवस्थित.
बरोबर बरं, ठीक आहे.
हो.
आता किती लोक राहतात तिथे?
आई आणि मी.
आई आणि तुम्ही. बरं, इतर भावंड?
तीन बहिणी होत्या, तिन्ही बहिणींची लग्न झाली, वडील वारले.
वडील वारले, ओके. आणि बरं, तुमचं पहिलं लग्न झालं होतं का?
नाही नाही नाही.
काही लोन वगैरे?
काय नाही काय नाही.
काही नाही. बरं, आता मुलगी हवी ती कशी पाहिजे?
काय नाही, आपले 12वीपर्यंत शिकले, 10वी 12वी शिकले पाहिजे. दिसायला बरं, थोडीशी आपली अशी चांगली काम धंद्याला असेल असेल चालेल, असं काय हरकत नाही.
हां हां. बरं. आणि तुम्ही मुंबईमध्येच राहणार?
हां, फक्त एकत्र कुटुंबात राहणे पाहिजे होतं एवढं.
हां, काय म्हणताय?
एकत्र कुटुंबात राहणे असली बरी.
हां, एकत्र कुटुंबात. Okay okay.
हो हो
गावी तुमचं एकत्र कुटुंब आहे का?
हो हो, सगळं एकत्र कुटुंब आम्ही सगळे चुलते वगैरे आम्ही सगळे एकत्र राहतो.
बरं बरं. अरे वा, अरे वा. हां, ठीक आहे ठीक आहे.
हां,
आणि चालेल, ठीक आहे.
आणि गावचे असेल तर झालं, हरकत नाही. असं काय ना, मुंबईत आलं तर काय.
होय ना? हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, असं काय हरकत म्हणजे असं काय अट काय नाही.
मी हां, कोकणाचं सगळं टॅग देणार मी आणि मुंबईमधले पण सगळे टॅग लावणार मी.
हां, ठीक आहे, चालेल चालेल.
बरं, आता तुमचा हा नंबर सांगा जरा.
9773
9773
3 10
10
73
73
परत 73.
परत 73 73 73. ओके.
हो हो हो,
ठीक आहे, चालेल. मी नोट करतो.
चालेल, ठीक आहे, चालेल.
हां हां.
हा, चालेल.
मित्रांनो, तुमच्याजवळ कोण एकत्र कुटुंबात राहणारी अशी कोण मुलगी असेल तर यांना सुचवायची आहे. आणि हे कोकणातले आहेत आणि जोगेश्वरीला राहत आहेत, ते व्यवसाय करतायत आणि त्या व्यवसायामधून त्यांना महिना 40,000 इन्कम होतो आहे. तर मराठा समाजाची कोण मुलगी असेल तर त्यांना सुचवायची आहे. आणि जर नसेल तुमच्याकडे तर निदान शेअर करू शकता आणि शेअर करून यांचं लग्न जुळायला पाहिजे लवकरात लवकर, ही प्रार्थना. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी फसवणूक चालली आहे, हे लक्षात घ्या. मी बऱ्याच व्हिडिओमधून हे गोष्टी बोलतो आहे. भरपूर फसवणूक चालते.
पैसे घेऊनसुद्धा लोक काम करत नाहीत आणि फाईल बंद करून ठेवतात. तर ही फसवणूक होऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे चुकीच्या मुली दाखवतात आणि नको ते फ्रॉड होतात. त्या मुली 4 दिवस राहतात आणि निघून जातात. असे प्रकार पण तुम्ही आजूबाजूला बघितला असणार. त्याशिवाय असेही काही एजंट आहेत की ते कुठल्या तरी मुलींचे चेहरे दाखवतात आणि सांगतात अनाथ आश्रमची मुली आहे, हिचे आई वडील नाही आहेत, बेवारस मुलगी आहे, असं आहे तसं आहे, आणि ते हे करतात. दिसायला चित्र छान असल्यामुळे समोरची लोकं फसतात. तर ते धंदे बंद व्हावेत यासाठी मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. जर तुम्हाला कोणाला माझं काम आवडत असेल तर तुम्ही नक्की शेअर करू शकता आणि अशी जी स्थळं आहेत त्या स्थळांना तुम्ही मदत करू शकता. त्याला जास्त वेळ लागत नाही शेअर करायला. तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून कोणाचं तरी आयुष्य बनेल, कोणाचं तरी कुटुंब बनेल. त्यासाठी तुम्ही शेअर करायचं आहे. धन्यवाद.